निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर 5 जानेवारीला दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास 3 ते 4 जणांनी गोळीबार केला होता. त्यात शरद मोहोळचा मृत्यू झालेला आहे. कोथरूडमधील सुतारदरा भागात ही गोळीबाराची घटना घडली आहे. गोळीबाराच्या घटनेनंतर गंभीररित्या जखमी झालेल्या शरद मोहोळला तातडीनं ससून हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. शरद मोहोळच्या लग्नाचा 5 जानेवारीला वाढदिवस होता. त्यासाठी दोघे पती पत्नी गणपतीच्या दर्शनासाठी जायला निघाले होते. त्यावेळी मोहोळवर गोळीबार झाला. 40 वर्षीय शरद हिरामन मोहोळ हा पुण्यातील कोथरूड भागातील कुख्यात गुंड होता. त्याच्यावर दिवसा उजेडी गोळीबार आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्यानं या भागात एकच खळबळ उडाली आहे. आता या सर्व घटनेचे CCTV footage प्राप्त झालेले आहेत. पोलिसांनी यामागचा हत्येचा मागचा घटनाक्रम सांगितलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहोळ याच्यावर हल्ला करणाऱ्यांमध्येच त्याचाच साथीदार असलेला साहिल उर्फ मुन्ना पोळेकर आणि इतर साथीदारांचा सहभाग होता. मुख्य आरोपी साहिल उर्फ मुन्ना पोळेकर हा मोहोळ गँगचा सदस्य असून तो शरद मोहोळ सोबत राहत होता. या प्रकरणात आरोपी शोधण्यासाठी पोलिसांनी 9 पथकं रवाना केली होती. त्यानंतर काही तासातच 8 जणांना ताब्यात घेण्यात आले. पुणे शहराच्या परिसरात आणि पुणे ग्रामीण, सातारा व कोल्हापूर परिसरात आरोपी मिळून आलेले आहेत. पुणे सातारा रोडवर किकवी सिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून 8 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून 3 गावठी पिस्टल, 3 मॅगझिन, 5 जिवंत काडतुसे, 8 मोबाईल फोन, रोख रक्कम असा 22,39,810 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सह पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे यांनी माहिती दिली की शरद मोहोळ आणि आरोपी पोळेकर यांचं घर जवळजवळ आहे. दोघेही सुतारदरामध्येच राहत होते. मागच्या 20 ते 25 दिवसांपासून पोळेकर मोहोळच्या कार्यालयात कामाला जात होता. पोलिसांनी पुढे सांगितलेलं आहे की पोळेकरने गोळ्या झाडण्याआधी शरद मोहोळच्या घरचा पत्ता शोधून चौकशी केली होती. त्यावेळी तो घरी नसल्याचं समजलं होतं. त्यामुळे दबा धरून बसलेल्या पोळेकरनं संधी मिळताच मोहोळ याच्यावर गोळीबार केलाय. मोहोळ याच्यावर त्याच्या घराजवळच कोथरूडच्या सुतारदरा भागात 4 राऊंड फायर करण्यात आले. त्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यापैकी दोघे जण घटनास्थळावरून दुचाकी घेऊन पळून गेले. पोळेकरकडे 4 चाकी होती. ती खेड शिवापूरच्या मार्गाने जाताना दिसली. मोहोळ हत्या प्रकरणात 2 नामांकित वकिलांचा देखील सहभाग असल्याचं समोर आलंय. त्या वकिलांचा नेमका कशासाठी सहभाग होता हे तपासानंतर कळणार आहे.
2 वकिलांसह 8 आरोपी आता सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी आतापर्यंत 8 आरोपींना पकडलेलं आहे. या आरोपींमध्ये 2 वकिलांचा समावेश आहे. हे आरोपी अशा पद्धतीनं: साहिल उर्फ मुन्ना पोळेकर हा मुख्य आरोपी आहे. नामदेव कानगुडे, अमित उर्फ अमर कानगुडे, चंद्रकांत शेळके, विनायक गाव्हणकर, विठ्ठल गांधले, ॲडव्होकेट रवींद्र पवार, ॲडव्होकेट संजय उडान. शरद मोहोळचा जो उदय झाला ह्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये तो अशा पद्धतीनं होता की गेल्या 10 ते 15 वर्षात शरद मोहोळ हे नाव पुण्यातील गुन्हेगारी विश्वात आहे. शरद मोहोळचा उदय नेमका कसा झाला हे काही पत्रकारांनी जाणून घेतलं. तेथील जे पत्रकार आहेत, वरिष्ठ पत्रकारांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हेगारी विश्वाचं गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांनी वृत्तांकन केलं असे काही पत्रकार आहेत, तर त्यांनी माहिती दिली. पुण्यात टोळीयुद्ध भडकण्यास कारणीभूत ठरली ती संदीप मोहोळची हत्याच. गणेश मारणे नावाच्या गुंडाने पौंड फाट्याजवळ संदीप मोहोळची हत्या केली होती. हे वर्ष होतं 2006 आणि 7चं. संदीप मोहोळचा पुण्यातील गुन्हेगारी विश्वास दबदबा होता. संदीप हा मुळशी तालुक्यातला मोठा गावचा रहिवासी होता. शरद मोहोळ हा संदीपचा अगदी विश्वासू साथीदार होता. संदीप मोहोळच्या हत्येचा वचपा काढण्यासाठी पिंटू मारणेची हत्या करण्यात आली. पिंटूची हत्या मिलन चित्रपटगृहाजवळील प्लॅटिनम बारमध्ये झाली. या हत्या प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांना तुरुंगवास देखील झाला होता. त्यांची रवानगी अंडा सेलमध्ये झालेली होती. याचा अंडा सेलमध्ये बॉम्बस्फोटातील संशयित दहशतवादी कातील सिद्दीकी शिक्षा भोगत होता. या कातील सिद्दीकीची कडेकोट सुरक्षा असलेल्या अंडा सेलमध्येच शरद मोहोळने त्याची हत्या केली होती. त्यामुळे शरद मोहोळ प्रचंड असा चर्चेत आला होता. याच काळात त्यानं हिंदू डॉन म्हणून स्वतःची ओळख तयार करण्याचा देखील प्रयत्न केला. या कातील सिद्दीकी हत्या प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव याची पुराव्याअभावी निर्दोष सुटका देखील झाली होती. त्यानंतर मुळशीतल्या सरपंचाचं अपहरण झालं होतं, त्यातही शरद मोहोळ सामील होता, अशी माहिती शरद मोहोळबाबत मिळालेली आहे. Rajsatta news bureau, Pune.